नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, येणारं नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, सुखसमृद्धीचं, यशाचं, कीर्तीचं आणि सुखसमृद्धीचं जावो. माझ्या परिवारातर्फे आणि या फिनिक्स अकॅडमीतर्फे तुम्हाला येणाऱ्या वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. येणारं वर्ष नवीन काही तुमच्या आयुष्यात घेऊन येऊ, तुम्हाला संकटावर मात करण्याची शक्ती येणारं वर्ष देवो. येणाऱ्या वर्षात चांगल्या काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. झालं गेलं जुन्या वर्षातलं विसरून जा आणि येणारं वर्ष आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये सुखशांती कशी राहील याच्यासाठी आपल्याला का करता येईल, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आता सध्याच्या जगात तरी पैसा, सबसे बडा रुपया. म्हणून सारे लोक, सारी दुनिया पैशाच्या मागं लागली आहे. सारे ढोंगं करता येते, पैशाचं ढोंग करता येत नाही. सध्या भारताचं share market सत्तर हजाराच्या वर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा आकडा गेला आहे आणि निफ्टीचं शेअर मार्केट म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा आकडा ह्या वीस हजार क्रॉस केला आहे. मग अशा परिस्थितीत आपण सध्या का करायला पाहिजे, तर मी बरेच जुने व्हिडिओ शेअर मार्केटवर घेतले आहे. मला मला असं वाटते का या भारतातला सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब याले शेअर मार्केट समजलं पाहिजे. याच्यासाठी मी खूप सारे व्हिडिओ घेतले आहे. ज्याले ज्याले शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे, सर्वसामान्य माणसाले शेअर मार्केट कळलं पाहिजे. नाही शेअर मार्केट कळलं तर शेअर मार्केटचा फायदा त्याला झाला पाहिजे. यासाठी mutual fund नावाची कन्सेप्ट आहे. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये mutual fund काय आहे, कशाले मी मिड कॅप म्हणते, कशाले लार्ज कॅप म्हणते, कशाले स्मॉल कॅप म्हणते. mutual fund share market नाही समजलं तर mutual fund काय चीज आहे, त्याला एस आय पी का म्हणते, ठीक आहे, ते एस आय पी कशी काढा लागते आणि त्याच्यासाठी आपल्याला साधं अकाउंट काढा लागते, त्याला म्हणते डीमॅट अकाउंट. ज्याले ज्याले डीमॅट अकाउंट आता शेअर मार्केटमध्ये उतरायचा आहे, शेअर मार्केट ह्या एवढा मोठा समुद्र आहे सध्या भारतातला का जो प्रत्येकाची पैशाची तहान भागू शकते. का म्हटलं म्या लक्षात घ्या, शेअर मार्केट हा एवढा मोठा पैशाचा समुद्र आहे का प्रत्येकाची पैशाची ताण या भारतातल्या माणसाची भागू शकते. लय लोक चिवत्या बनवते आपल्याला, फॉरेन मार्केटमध्ये टाका आणि अमकं करा. अबे घरची बायको चांगली असताना दुसऱ्याच्या बायकोकडे कायले पाहायचं बे डुकऱ्या, ठीक आहे, समजलं का? घरची बायको चांगली आहे तर घरच्याच बायकोकडे पाहे ना, तू काय दुसऱ्याच्या बायकोकडे पाहून राहिला.
भा इंडियन share market, भारत हा विकसनशील देश आहे, इमर्जिंग कंट्री आहे, ठीक आहे, इकॉनॉमिकल, ठीक आहे, जे रिव्हॉल्युशन भारतात होऊन राहिले तर भारत असा ग्रॅज्युअली ग्रोथ करून राहिला, त्याचा फायदा तुम्हाला भेटला पाहिजे. आणि शेअर मार्केटमध्ये मोठ्याल्या कंपन्या असतात. शेअर होल्डर म्हणजे तुम्ही कंपनीचे मालक होता, मालक होता म्हणजे तुमची त्याच्यात हिस्सा हिस्सेदारी राहते. तर ते शेअर्स म्हणजे का, share market म्हणजे का, याचे अगोदर बरेचसे व्हिडिओ घेतले आहेत, तुम्ही खालतं लिंकमध्ये दिले आहे ते व्हिडिओ पहा. फेसबुकवर पाहत असाल तर वरतं डिस्क्रिप्शनमध्ये कॅप्शनमध्ये दिले आहे. आणि ज्याला डीमॅट अकाउंट काढायचा आहे, शेअर मार्केटमध्ये उतरायचा आहे, त्यांना डीमॅट अकाउंट काढा. सध्याची पोझिशन अशी आहे का आता मार्केट बूमवर आहे, आता का करायचं तर तुम्हाला हे कोणीही सांगणार नाही, कारण लोक का करते, बऱ्याचशा चुत्या बनवते. ज्याने ज्याले म्या पहिले व्हिडिओ घेतले आणि त्यानं व्हिडिओच्या माध्यमातून कोणते शेअर घ्यायचे, कसे घ्यायचे, त्याचा अभ्यास कसा करायचा सर्व टाकला आहे. मी अजून काही व्हिडिओ घेणार आहे. आता एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहे mutual fund. Mutual fund सध्या बूममध्ये आहे. आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासात एकही mutual fund गड्ड्यात गेलेला नाही जेव्हापासून mutual fund आले. ठीक आहे, mutual fund कशासाठी असते, का असते, ते पुढच्या व्हिडिओत आपण पाहू. पण आता सध्या आम्ही का करायला पाहिजे सर, असे बरेचसे लोक प्रश्न विचारते. आता जे लोक नवीन आहे, आता येणाऱ्या, ठीक आहे, आता येणार, ठीक आहे, गेलेल्या पाच महिन्यात शेअर मार्केटमध्ये सर्वात जास्त खाते नोंदणी झाली, म्हणजे सर्वात जास्त लोकांनी डीमॅट अकाउंट काढले. तर मी वरतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथं डीमॅट अकाउंट खोलाची लिंक दिली आहे, तिथं जा, तिथं ती लिंकवर जा, तिथं तुमचा नाव, गाव, ॲड्रेस, आधार कार्ड नंबर, आधार कार्डचा पहिले आधार कार्डचा एक फोटो काढून घ्या, पॅनचा फोटो काढून घ्या, चेकबुक असेल तर चेकबुकचा काढा, नाही तर पासबुकचा फोटो काढून घ्या, एका कोरा कागदावर सही घ्या, त्याचा फोटो काढून घ्या आणि ते सगळं सी एस स्कॅनरवर स्कॅन करून ठेवा. हे सगळं तिथं अपलोड करावं लागते डीमॅट अकाउंट काढताना. पासपोर्टचा फोटो, ठीक आहे, तुमच्या आधारचा फोटो, पॅनचा फोटो, पासबुकचा फोटो, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा सहीचा फोटो आणि सगळ्यात शेवटी मग ठीक आहे सगळी डिटेल भरत भरत गेले समोर समोर का सगळे डिटेल भरत गेल्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला दहा मिनिट सेकंदाचा व्हिडिओ मागते, तो व्हिडिओ अपलोड करा, तुम्हाला लगेच दोन दिवसात फोन येईल आणि तुमचं डीमॅट अकाउंट तयार होईल. आणि त्याच्यावरून मग आपल्या, ठीक आहे, ते आपलं डीमॅट अकाउंट बँकेच्या अकाउंटशी लिंक होते, बँकेच्या अकाउंटचे पैसे, ठीक आहे, डीमॅट अकाउंटमध्ये टाका लागते आणि मग तिथून शेअर खरेदी करा लागते. त्याचे सगळे व्हिडिओ मी यूट्यूबवर घेतले आहे. कराळे सर share market असं टाका गुगलवर, तुम्हाला लगेच आपले व्हिडिओ येईल. किंवा शेअर मार्केट आपले व्हिडिओ लिस्टिनच आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये लिंक दिली आहे, ते व्हिडिओ पहा जुनेवाले. आता मी ठीक आहे, आता सध्याच्या पोझिशनले नवीन जो कोणी डीमॅट अकाउंट खोलन त्यांनी पाया पडून सांगतो, सध्या कोणी शेअर घ्यायची तसल्ली करू नका. ज्याचं ठरलं आहे का मी महिन्याचे पाच हजार रुपये शेअर मार्केटमध्ये गुंतवत असतो, दहा हजार रुपये गुंतवत असतो, तर ज्याची रेग्युलर इन्व्हेस्टमेंट आहे ते गुंतवू शकते. ते शेअर असे घ्या का जे कमी किमतीचे आहे पण ब्रँडेड कंपनीचे आहे. सध्या मोठ्याल्या बूम कंपन्याचे जे एकदम हायवर गेले आहे, ठीक आहे, असे शेअर घेऊ नका. चांगल्या कंपन्या ज्या थोड्याशा गड्ड्यात आहे त्याचे शेअर तुम्ही आताच्या पोझिशनला घेऊ शकता. पण सध्या बूम असलेले शेअर, ठीक आहे, याचं का बस थांब, ठीक आहे. बूम असलेले शेअर सध्या तुम्ही पाया पडून सांगतो, बूम असलेले शेअर घेऊ नका, कारण मार्केट होऊ शकते का चोवीसचं लोकसभेचं इलेक्शन झाल्यावर कोलॅप्स होऊ शकते, ठीक आहे. किंवा इलेक्शन जरी लागलं तरी ते थोडंसं फार डाऊन जाऊ शकते, कारण एक फेज असते मार्केटमध्ये का मार्केट असं चाललं रे चाललं, ए भाऊ मार्केट असं चाललं रे चाललं का मार्केट असं जाते आणि मग असं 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 थोडंफार उतरते, असं उतरलं का मग पुन्हा चढायला लागते. हे मार्केटची रीतच आहे, हे लई लोकांना समजत नाही. हे आता मार्केट या पोझिशनवर आहे, ठीक आहे. मार्केट इथं पोहोचला इथं, ठीक आहे. हे इथून कवा बी थोडंफार गड्ड्यात जाऊ शकते, जेव्हा गड्ड्यात जाते. आताच्या पोझिशनले का करायचं, तर आताच्या पोझिशनले profit book करून घ्या. ज्या ज्या लोकांना जुने जुने अकाउंट काढून शेअर घेतलेले आहे, ठीक आहे, जुने अकाउंट काढून शेअर घेतलेले आहे नवीन वर्षी, ठीक आहे. तर आता हे मी कोणी स्वतःचा पर्सनल पोर्टफोलिओ दाखवत नाही, मला काही लाज वाटत नाही दाखवासाठी, ठीक आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. आता इथं ह्या माझ्या स्वतःचा पोर्टफोलिओ, इथं काही लाजबीज बायकाचं काम नाही, ठीक आहे. इथं व्ही बी एल कंपनी आहे, मी तीस शेअर घेतले होते, ठीक आहे. इथं पहा तीस शेअर घेतले होते तीनशे आठ रुपयानं, तर तीनशे रु ती ठीक आहे. पहा आता तीस शेअर घेतले होते, मी तीनशेचाच रेट पकडतो, तीनशे आठ रुपयानं घेतले होते, ठीक आहे. तर किती हजार रुपयाचे झाले, नऊ हजार रुपयाचे शेअर व्ही बी एल कंपनीचे मी शेअर घेतले. आज त्या शेअरची प्राईस बाराशे रुपये आहे भाऊ, ठीक आहे. बा इथं इथं दिलेलंच आहे बाराशे छत्तीस रुपये प्राईस आहे. किती, बाराशे छत्तीस सध्या आजची पोझिशन सांगून राहिलो मी. तर आता हे जे आहे ते बाराशे रुपये प्राईस आहे, बाराशे गुणिला तीस, माझ्या शेअरची प्राईस किती झाली पहा, बारा तिरी छत्तीस, ठीक आहे. त्याच्यानंतर तीन शून्य, नऊ हजाराच्या नऊ हजाराची किंमत छत्तीस हजार रुपये झाली आहे. ए भाऊ, ठीक आहे. हे फक्त याले एक वर्ष झाले मी शेअर घेतले, तर किती वर्ष झाले, एक वर्ष. एका वर्षात कोणती बँक देते बे तुले चादल्या नऊ हजाराचे छत्तीस हजार, ठीक आहे. अबे नऊ किती झाले, नऊ चूक छत्तीस, चारपट पैसे झाले. किती पर्सेंट मुनाफा दिला आहे, तीनशे पर्सेंट. हे बा तीनशे पर्सेंट, झूम करून दाखवतो तुले, ठीक आहे. किती पर्सेंट, तीनशे पर्सेंट मुनाफा आहे बा, ठीक आहे. कायले म्हणते तीनशे पर्सेंट मुनाफा आहे बा, ठीक आहे. पाहून घे, तीनशे पर्सेंट मुनाफा व्ही बी एल कंपनी, ठीक आहे, तीनशे पर्सेंट मुनाफा, ठीक आहे. ह्या जो मुनाफा आहे तीनशे पर्सेंट, तीन पट प्र तीनशे पर्सेंट म्हणजे तीन पट प्रॉफिट. असं तुले कुठं भेटते का? आता काही कंपन्या आता हे बा ट्रे ट्रे ट्रेस्कॉन, ठीक आहे, हे डुबीत आहे, तर हे पैसे माय भरून निघते. एखादी कंपनी तुमची लॉसमध्ये जाईल, शेअर मार्केटमध्ये तर टेन्शन घ्यायचं नाही. चांगल्या कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे शेअर घेतले. आता हे विप्रो आहे, विप्रो ब्रँडेड आहे, ठीक आहे, वि विप्रो ब्रॅ ब्रँडेड कंपनी आहे. तर आता हे जे मी तुम्हाला सांगितलं होतं, आता याचं का करायचं, ठीक आहे, आता याचं करायचं का, ठीक आहे. तर आता याचं ठीक आहे, हे जे तुम्ही सत्तावीस हजार रुपये आता मी प्रॉफिटमध्ये आहे, मी का करेन आता या दोन चार दिवसात हेवाले शेअर माय profit book करीन. म्या किती हजार रुपये शेअर घेतले होते, म्या नऊ हजार रुपये टाकले होते. किती हजार, नऊ हजार.
मी याच्यातले नऊ हजार ठेवीन. आता शेअर कितीचा आहे? बाराशेचा. मी का करीन, ठीक आहे, दहा शेअर ठेवीन. आता दहा शेअर बाराशेच्या भावानं किती रुपयाची होईन? बारा हजार रुपयाची. मी बारा हजार रुपयाचे शेअर, ठीक आहे, म्हणजे दहा शेअर ठेवीन आणि याच्यातले वीस शेअर विकून टाकीन. वीस शेअर बाराशेच्या भावानं चोवीस हजार रुपये profit book करीन, विषय खतम. ठीक आहे, वीस शेअर बाराशेच्या भावानं विकून टाकीन, जो काही भाव असेल तो, आणि मी चोवीस हजार रुपये काढून घेईन त्याच्यातले. मी का करीन या चोवीस हजाराचं? बे ते घरी खर्चाला वापरायचं नाही, गरज असेल तर वापरा, ठीक आहे, गरज असेल तर वापरा. हे शेअर मी का करीन याच्यात दुसरे, ठीक आहे, दुसरे चांगल्या कंपनीचे, टाटा पॉवरचे, ठीक आहे, सु सुजलॉन एजन्सीचे, एनर्जीचे, ठीक आहे, अदानी ग्रीन. आता अदानी थोडासा आहे साला बदमाशच, त्याचं कवा गड्ड्यात जाईन, पण मात्र ते सेमी कंडक्टर म्हणजे जे, ठीक आहे, हे बनवते ना आपले सोलर सो सो सोलरच्या प्लेट, ते भारतात अदानी बनवते ना, अजून एक कंपनी आहे, ठीक आहे. तर अशा कंपनी टाका का ज्याला फ्युचरमध्ये खूप ग्रोथ होणार आहे. तर ज्या ग्रीन पॉवरच्या कंपनी आहे, ठीक आहे, तर त्या सगळ्या सांगणार आहे मी पुढं कोणत्या आहे काय आहे. तर त्या कंपन्यात असे, ठीक आहे, दोनशे रुपया शेअर, तीनशे रुपयाचा टाटाचा असन, ठीक आहे, त्याच्यानंतर कोल इंडियाचा असन, गव्हर्नमेंटच्या कंपन्या असन, यायचे शेअर घ्या, ठीक आहे. तर हे दुसरीकडे इन्व्हेस्ट करा चोवीस हजार रुपये, समजलं का? हेच पैसे पुन्हा दु दुसरीकडे इन्व्हेस्ट करायचे आणि दुसरे शेअर घ्यायचे. म्हणजे आपली जे मुद्दल आहे, मुद्दल तर मुद्दल बी आहे आणि आपले दुसरे शेअर बी होऊन राहिले. मग अशा पद्धतीनं तुम्ही एक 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 शेअर घ्या. आता हे बाय, हे बाय टायटन. आता टायटन टाटाची कंपनी आहे, ब्रँडेड कंपनी आहे, ठीक आहे. हे जे कंपनी आहे तर ह्या इथं तुम्ही का करू शकता, इथं तेरा हजार रुपये प्रॉफिट आहे माया, अठ्ठावन्न पर्सेंट मुनाफा. तेवीसशेनं शेअर घेतले दहा शेअर, तेवीसशेनं शेअर घेतला तेवीस हजाराचे शेअर झाले, ठीक आहे, तेवीस हजाराचे शेअर झाले दहा. आता त्याची किंमत साडेतीन हजाराचे छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये, म्हणजे सदतीसशे किंमत आहे. मी का करीन, ठीक आहे, मी का करीन, मी याच्यातले, ठीक आहे, ए मी याच्यातले चार शेअर विकून टाकीन. आता चार शेअर विकले, साडेतीन हजाराचा एक शेअर आहे. मी याच्यातले, ठीक आहे, ए साडेतीन हजाराचा एक शेअर आहे, दहा हजार, ठीक आहे, ए याचे मले पैसे किती येईन, तर चार शेअरचे पैसे साडेतीन हजारानं चौदा हजार रुपये, चौदा हजार रुपये मी याच्यातले काढीन, ठीक आहे, काढीन आणि डायरेक्ट मी दुसरे शेअर घेऊन टाकीन. म्हणजे याच्यातून पैसे मुद्दल राहू द्यायची आणि अशा पद्धतीनं मग आपला प्रोग्रॅम बरोबर जमवायचा. तर ठीक आहे, ज्याच्यातले आता हे पाचशे ऐंशी आहे हे तसेच राहू द्यायचे. टाटा स्टील अठराशे रुपये राहू द्या, अठराशे रुपये काही खूप मोठी गोष्ट नाही झाली, साठ शेअर घेऊन होते, ठीक आहे. तर आता पहा मग हे अशा पद्धतीनं हे करायचं, ठीक आहे. आता इकडं पहा, आता हे जर पाहिलं तुम्ही ते पहा टाटा इन्व्हेस्टमेंट, ठीक आहे. पहा आता काही काही कंपन्या कशा मुनाफा देते. आता हे म्या वर्षभराच्या अगोदर टाटा इन्व्हेस्टमेंट म्हणजे मला घ्यायचं नव्हतं, चुकून घेतली म्या हे शेअर, ठीक आहे, म्हणजे चांगलीच कंपनी होती पण तेव्हा कमी रेट होते. ह्या पंधराशे अठ्ठ्याहत्तरनं म्या शेअर घेतले, ठीक आहे, म्हणजे जवळपास सोळा हजाराचे जवळपास माझे हे शेअर झाले, ठीक आहे. पंधराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे सोळाशे रुपये पकडू, दहा शेअर सोळा हजाराचे. आज चार हजार रुपयाचा शेअर राहिले का एकशे एकाहत्तर पर्सेंट प्रॉफिट कायले म्हणते.
एकशे एकाहत्तर पर्सेंट प्रॉफिट, सत्तावीस हजार रुपये मुनाफ्यात आहे. चार हजाराचा एक शेअर आहे. मी का करीन, याच्यातले सहा शेअर विकून टाकीन, सहा चौक चोवीस, ठीक आहे, चोवीस हजार रुपये काढून घेईन, ठीक आहे, आणि बाकी चोवीस हजार रुपयात दुसरे शेअर घेऊन टाकीन. profit book करा. आता सध्या profit book करायची वेळ आहे, profit book करा, दुसरे शेअर घेऊन ठेवा. ठीक आहे, हे पोझिशन तुम्हाला लक्षात आली पाहिजे. त्याच्यानंतर ठीक आहे, हे कोणाला कोणी कोणाचा पर्सनल ठीक आहे दाखवत नाही. बा टाटा इलेक्सी सहा हजार, माझ्यापाशी फक्त चार शेअर आहे. टाटा इले खतरनाक कंपनी आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करते. अभि हिचा शेअर काय काय पोट्याले मी सांगितला होता, काय काय पोट्याने दोन दोन हजार रुपयात घेऊन ठेवले आहे. ठीक आहे, दोन दोन हजारात घेऊन ठेवले आहे पोट्याने सांगितले होते. आता साडेआठ हजार सातशे नऊ हजाराच्या घरात शेअर गेला, सहा हजार रुपये, चार शेअरवर सहा हजार रुपये भे बुक आहे. हे बा, हे टाटा पॉवर घेतले. टाटा पॉवर कवा घेतला मी पाहणं, ठीक आहे, आता माझ्यापाशी पैसे नव्हते तेव्हा मी गड्ड्यात होतो म्हणून सांगा. ठीक आहे, टाटा पॉवर पन्नास शेअर घेतले दोनशे एकेचाळीसनं, आज तीनशे बत्तीस रुपये किंमत आहे, सदतीस टक्केनं. टाटा स्टील एकशे नऊ रुपयानं घेतला, एकशे एकोणचाळीस रुपये आहे. ठीक आहे, तर हे जे आहे तर जिथं बुक करता येते, आता हे बा, ठीक आहे, आता हे बा, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, हे बा, आता इथं ठीक आहे, हे बा अपोलो ट्रायकॉड नावाची कंपनी आहे. ठीक आहे, हे अपोलो ट्रायकॉड या कंपनीनं ठीक आहे मला प्रॉफिट पहा सातशे अठ्ठ्याहत्तरचा शेअर घेतला, पंधराशे, डायरेक्ट डबल, शंभर टक्के प्रॉफिट म्हणजे पैसे डबल. ठीक आहे, डायरेक्ट इथं पहा सातशे अठ्ठ्याऐंशीचा शेअर आहे, तो आता कितीचा झाला, तो झाला पंधराशे छत्तीस रुपयाचा. डायरेक्ट मी का करीन, याच्यातले पाच शेअर विकून टाकीन. पाच शेअर विकले का डायरेक्ट मला ठीक आहे, याच्यातले अर्धे शेअर विकून टाका, डायरेक्ट डबल झालेले पैसे अर्धे विकून टाका, तुझे पैसे निघते, दुसरीकडे इन्व्हेस्ट कर. ठीक आहे, मग आता हे बंधन बँक चांगली बँक आहे, सध्या लॉसमध्ये आहे, येते प्रॉफिटमध्ये. असे एक दोन शेअर तुम्हाला भेटनच का जे तुमचे लॉसमध्ये राहील, पण धीर धराचा, चांगल्या ब्रँडेड कंपनीचे असन तर लॉसमध्ये विकायचे नाही. हे सगळे मी सव्वा दोन लाख रुपयांनी लॉसमध्ये होतो. ठीक आहे, मी महागाच्या किमती शेअर घेतले आणि मी गड्ड्यात गेलो होतो. ठीक आहे, मी बूम मार्केटले शेअर घेतले होते. ठीक आहे, तर तवा तवा पैसे होते म्हणून घेतले, म्या मानलं पैसे राहते नाही राहत म्हणून मी घेऊन टाकले. आता जेव्हा मार्केट गड्ड्यात जाईन, शेअर गड्ड्यात गेल्यावरच घ्यायचे. ठीक आहे, गड्ड्यात गेल्याशिवाय शेअरमध्ये हात टाकायचा नाही, थोडंसं धीर धरायचा. जे रेग्युलर मंथली ज्याले गुण गुंतवणूक करायची आहे घ्यायचे साहेबा, तर ते पाहून थोडासा अभ्यास करून घ्या. तो अभ्यास कसा करायचा काय करायचा मी सांगतोच. आता भेलचा शेअर म्या चौसष्ट रुपयाला घेतला होता, चौसष्ट, दोनशे पर्सेंट प्रॉफिट आहे भाऊ, दोनशे पैसे टिब्बल झाले माझे टिब्बल. ठीक आहे, चौसष्ट रुपये चौसष्ट, सहा हजार चारशे रुपयाचे शेअर घेतले होते म्या भेलचे. ठीक आहे, सहा हजार चारशे रुपयाचे शेअर घेतले होते, सहा हजार चारशेचे शंभर शेअर. आज त्या शेअरची किंमत एकशे त्र्याण्णव रुपये आहे, साईन तिरी अठरा.
ठीक आहे, बारा हजार रुपये मला मुनाफा आहे निव्वळ आहे. तर मी काय करीन, याच्यातले साठ शेअर विकून टाकीन, चाळीस ठेवीन आणि बाकीच्या याच्यात दुसरे शेअर घेईन. समजलं का? चाळीस शेअर जर विकले म्या, दोनशे रुपयाचा एक शेअर आहे भाऊ जवळपास, ठीक आहे, डायरेक्ट साठ शेअर विकले तर ठीक आहे बारा हजार रुपये काढीन ना, मोकळे करून टाकीन मी. ठीक आहे, ह्या सी डी एस एल पाच हजार रुपये मुनाफा देऊन आहे. त्याच्यानंतर हे कोल इंडिया, कोल इंडियाचा एकशे बासष्टनं घेतला. ठीक आहे, कोल इंडियाचा एकशे बासष्टनं शेअर घेतला. आज शेअर किती रुपयाचा आहे? तीनशे शहात्तर. हे माये दाखवून राहिलो मी तुम्हाला. ठीक आहे, तर आता सध्या कोणीही शेअर सध्या थांबून जा, थोडंसं धीर धरा, कारण आता किंमत हाय आहे, मार्केट बूमवर आहे. मार्केट जेव्हा पडेल ना तेव्हा घ्या. हे बा आता ठीक आहे, पन्नास शेअर घेतले एकशे बासष्टच्या भावानं, सहा पंच ऐंशी, जवळपास आठ साडेआठ हजार रुपये माझी गुंतवणूक होती. आता त्याची किंमत पहा किती आहे, दहा हजार रुपये प्रॉफिट आहे. प्रॉफिट वय आहे, प्रॉफिट, ठीक आहे, प्रॉफिट वय. तर साडेआठ हजारावर दहा हजार प्रॉफिट कोणती बँक देते बी एका वर्षात? ठीक आहे, डायरेक्ट एकशे एकतीस टक्के प्रॉफिट आहे. दीपक नायट्रेट जबरदस्त कंपनी आहे, आतापर्यंत गड्ड्यात होती, आता प्रॉफिटमध्ये चालली. अशी आता सध्या शेअर मार्केटच्या पोझिशनले तुम्ही का करा, तर ज्या ज्या लोकांना जुने अकाउंट काढले होते, त्याच्यात पैसे गुंतवणूक केली होती, शेअर घेतले होते, profit book झाला आहे, तर मुद्दल जेवढे गुंतवले होते तेवढे ठेवा आणि प्रॉफिट प्रॉफिटमधले शेअर विका आणि त्याच्यातले दुसरे चांगले कंपनीचे शेअर घ्या. मग त्याच्यात बजाज, ठीक आहे, ए बजाज फिन्सनरी आहे, बजाज फायनान्स आहे, ठीक आहे, एस बी आय बँक आहे, त्याच्यानंतर एशियन पेंट्स आहे, त्याच्यानंतर टाटा पॉवर्स आहे, टाटा मोटार्स आहे, कोल इंडिया आहे, ठीक आहे, भेल आहे, सेल आहे, गेल आहे, ह्या ज्या ब्रँडेड कंपनी आहे, त्याच्यानंतर युनियन बँक आहे, ह्या हे शेअर घ्या. ठीक आहे, पण मार्केटमध्ये नेहमी रिस्क असते. आता शेअर घेतले तर तुम्ही गड्ड्यात जाऊ शकता. म्हणून शेअर मार्केटमध्ये पैसे टाकताना जपून टाकावे, अभ्यास करून टाकावे, कोणाच्या सांगण्यावरून टाकू नये. मी सांगतो म्हणूनच या शेअरमध्ये टाकावं असं नाही, स्वतः अभ्यास करा. अभ्यास कसा करायचा, शेअर कसे घ्यायचे याचेही व्हिडिओ मी अगोदर टाकले आहे, ते पहा, अभ्यासा आणि ठीक आहे शेअर मार्केटमध्ये पैसे टाका. पण शेअर मार्केटमध्ये पैसे टाकताना एकदम उद्याच काम आहे, परवा काम आहे, महिन्याभरावर काम आहे असे पैसे टाकू नका. जे पैसे आपण बचत करत असतो ते पैसे टाका, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला फारसे काढता, ठीक आहे, क-, गड्ड्यात गेले असताना काढायची वेळ पडली तर काढा लागले पाहिजे नाही. चांगल्या कंपनीत पैसे टाका, सस्ते भिकारचोट शेअर पाहू नका. ठीक आहे, सस्ते आहे म्हणून खूप घ्यायचे बा, तर ते उरावर घेऊन बसा लागते. म्हणून पाया पडून माझी विनंती आहे का गोरगरीब कष्टकरी शेतकरी या शेअर मार्केटमध्ये आला पाहिजे, कारण शेअर मार्केट हा भारतातल्या प्रत्येक माणसाची पैशाची ताण भागू शकतो असं मला वाटते. म्हणून येणारा काय येणारं वर्ष, ठीक आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांपाशी आणि या शेतकरी शेतकरी मायबापासाठी जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्यासाठी सुख समाधानाचं, यशाचं, कीर्तीचं आणि भरभराटीचं जावं. जे पोटे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे त्यांना स्पर्धा परीक्षेत यश भेटो अशीच विनंती करतो. आपलं ऑनलाईन पॅकेज चालू आहे, ठीक आहे, पाच तारखेपर्यंत ऑफर चालू राहील, पाच दिवस ऑफर वाढवत आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि सगळे व्हिडिओ डिटेल टाकले आहे. आणि आपलं मराठी व्याकरणचं आणि बुलेट चालू करणारे पुस्तक आहे. येणाऱ्या काळात, ठीक आहे, येणाऱ्या वर्षात आपण इकॉनॉमिकचं, पॉलिटीचं आणि इतिहासाचं पुस्तक काढणार आहे. ठीक आहे, नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीत जाओ. जसंही पुस्तक येईन तसं मी व्हिडिओ टाकतोच. आणि ज्यांना ज्यांना ऑनलाईन क्लास लावायचे, ऑफलाईन क्लास लावायचे, आठ हजारात पोलीस भरतीची बॅच चालू केली, त्याच्यात आपण बूट, टी शर्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याले, ठीक आहे, पॅन्ट, टी शर्ट, ठीक आहे, हे सगळे आपण देणार आहे. बूट, टी शर्टही देणार आहे आणि नोट्ससुद्धा उपलब्ध करून देणार आहे. ज्याला ऑफलाईन क्लास लावायचे आहे वर्धेत या क्लास करून राहा आणि ऑनलाईन लावायचे आहेत घरीच व्हिडिओ पहा आणि घरून Phoenix Academy Wardha app download करून त्याच्यावरून तुम्ही, ठीक आहे, आपलं ॲप्स विकत घेऊ शकता. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. शेअर मार्केटच्या व्हिडिओसाठी खालतं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जा, Demat account काढा आणि वेगवेगळे व्हिडिओ पहा. आजचे दिवस थांबतो. नवीन वर्ष तुम्हाला पुन्हा एकदा सुख समृद्धीचं, भरभराटीचं, कीर्तीचं, यशाचं आणि ठीक आहे तुम्हाला सुखासमाधानात जावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.